नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आपला दोस्त चॅनल होस्ट डॉक्टर अक्षय मोरे. आज आपण फॅटी लिव्हर विषयी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फॅटी लिव्हरची कारणं कोणकोणते आहेत, लक्षणं कोणकोणते आहेत, त्याचं निदान कोणकोणतं आहे आणि त्याची ट्रीटमेंट म्हणजे उपचार काय आहे त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरुवात करूयात. सर्वात पहिला आहे फॅटी लिव्हर म्हणजे काय. फॅटी लिव्हर म्हणजे तुमच्या लिव्हरला सूज येणं किंवा त्याच्यामध्ये स्टोअर किंवा साठवण केलं जाणं. आपलं जे लिव्हर आहे ते लिव्हर थोड्या प्रमाणामध्ये शरीरामध्ये त्याच्या स्वतःच्या अवयवामध्ये फॅट हे स्टोअर करतं, त्याला ट्रायग्लिसराईड असं म्हणतात, ट्रायग्लिसराईड फॅट. परंतु जर तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये फॅट जर कन्झम्पशन म्हणजे घेत असाल अन्ना थ्रू, तर ते लिव्हरमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये साठवलं जातं. त्याच्यामुळं तुमच्या ज्या लिव्हरच्या सेल आहे त्यांना इरिटेशन म्हणजे त्यांना असा धक्का किंवा त्यांच्या कार्यामध्ये असा अडथळा निर्माण केला जातो. त्यामुळं तुमचं लिव्हर काही प्रमाणामध्ये काही वर्षापर्यंत ते सहन करतं. परंतु जर ते तुम्ही कन्झम्पशन सतत करत असाल तर त्याच्यामुळं तुमच्या लिव्हरला सूज येते किंवा तुमच्या लिव्हरच्या सेलला सूज येते, त्याला इन्फ्लेमेशन असं म्हणतात. आणि काही दिवसांनी त्याच्यामध्ये फायब्रोसिस होऊन पुढे जाऊन लिव्हर सिरोसिस होऊन तुमचा मृत्यू होऊ शकतो किंवा कॉम्प्लिकेशन होऊ बसू शकतात. या फॅटी लिव्हरचे प्रकार कोणकोणते आहेत? सर्वात पहिला आहे ती alcoholic fatty liver disease, दुसरं आहे non alcoholic fatty liver disease. त्याची कारणं कोणकोणते आहेत? सर्वात पहिलं कारण आहे ओबेसिटी किंवा वेट गेन किंवा अनियंत्रित शरीराचं वजन वाढणं. दुसरं कारण आहे अल्कोहोल, तिसरं कारण आहे डायबिटीज, चौथं कारण आहे हायपरटेन्शन, पाचवं कारण आहे PCOS म्हणजे polycystic ovary syndrome. Liver cell damage ते कशा कशामुळे होऊ शकतात? स्टार्वेशन असेल, प्रोटीन माल न्यूट्रिशन असेल, रेयस सिंड्रोम असेल. सातवं कारण आहे अंडरलाईन थायरॉइड असेल आणि आठवं कारण आहे तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खूप दिवसापर्यंत कॉर्टिकोस्टेरॉइड घेत असाल तरीही लिव्हरच्या सेल डॅमेज होतात किंवा तुमच्या लिव्हरमध्ये सर्वात जास्त फॅट हे साठवायला सुरुवात होते. त्याचे लक्षण कोणकोणते? सर्वात पहिलं लक्षण आहे काही दिवसापर्यंत आपल्या शरीरावर त्याची काहीही लक्षण दिसायला सुरुवात होत नाही. परंतु काही दिवसानंतर, काही वर्षानंतर जर तुम्हाला अकारण अशक्तपणा येत असेल, अकारण निरुत्साह होत असेल, अकारण लघवी पिवळी होत असेल किंवा अकारण भूक लागत नसेल तर तुम्हाला समजून जायचं तुम्हाला फॅटी लिव्हर आहे. किंवा तुमच्या मानेच्या कडेने जर काळेदार वर्तुळ येत असतील तरीही तुम्हाला फॅटी लिव्हर असू शकतं. ही याची लक्षण आहेत. याची रिस्क फॅक्टर कोणकोणते आहेत, म्हणजे कुठल्या आजारामध्ये हे जास्त प्रमाणात होऊ शकतं? सर्वात पहिलं आहे डायबिटीस, दुसरं आहे हायपरटेन्शन, तिसरं आहे तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये खूप दिवसापर्यंत अल्कोहोल घेत असाल, तुमचं थायरॉइड हे रिस्क फॅक्टरमध्ये येतात. त्याचं डायग्नोसिस कसं करायचं? डायग्नोसिस सोपं आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं आहे LFT करू शकता. LFTमध्ये SGOT, SGPT किंवा बिलिरुबिन वाढतं. दुसरं आहे USG करू शकता. USGमध्ये फॅटी लिव्हर दिसतं. CT करू शकता, MRI करू शकता. जर तुम्हाला लिव्हरचं स्टिफनेस किंवा लिव्हरच्या सेल इरिटेशन होतं हे बघायचं असेल किंवा लिव्हरच्या सेलचं डॅमेज किती झालं बघायचं असेल तर त्याला फायब्रोस्कॅन म्हणतात किंवा ट्रान्झिएंट इलेस्टोग्राफी असं त्याला म्हणतात, हे करू शकता. फॅटी लिव्हर होऊन फायब्रोसिस झाले तर फायब्रोसिस कसं ओळखायचं, तर त्याच्यामध्ये फायब्रोसिस स्कोअर बघितला जातो, ज्याच्यामध्ये एज, प्लेटलेट काउंट आणि तुमचे लिव्हरचे एन्झाईम SGOT, SGPT याचं कंपॅरिझन करून स्कोअर काढला जातो. किंवा non alcoholic fatty liver disease fibrosis score बघितला जातो, त्याच्यामध्ये एज आहे, BMI आहे, तुमचा प्लेटलेट काउंट आहे, तुमचा डायबिटीस आहे किंवा लिव्हर एन्झाईम याच्या कॅल्क्युलेशन करून स्कोअर काढला जातो. तर याच्या स्टेजेस कोणकोणत्या आहेत, तर त्याचे 4 स्टेज आहेत. त्याच्यातलं सर्वात पहिले non alcoholic fatty liver disease, दुसरं आहे non alcoholic fatty steatosis liver disease, तिसरं आहे ते फायब्रोसिस, लिव्हर फायब्रोसिस आणि चौथं आहे लिव्हर सिरोसिस. असे त्याचे 4 स्टेजेस पडतात. त्यानंतर जे कॉम्प्लिकेशन आहे त्याच्यामध्ये डायबिटीस, हायपरटेन्शन. हायपरटेन्शन का म्हटलं तर लिव्हरमध्ये जे फॅट अक्युमुलेशन होतं ते ट्रायग्लिसराईडच्या मार्फत होतं. जर तुम्ही फॅट जास्त अक्युमुलेशन व्हायला तर ट्रायग्लिसराईड रक्तामध्ये वाढतात. हे पुढं जाऊन लिव्हरमधून बाहेर पडून हार्टमध्ये जाऊन हार्टचं जे लुमेन आहे ते बारीक करतात, त्यामुळं हार्टच्या सेलला ऑक्सिजन व्यवस्थित भेटत नाही आणि ब्लड प्रेशर वाढतं, त्याच्यामुळं हायपरटेन्शन होतं. त्यानंतर लिव्हर फायब्रोसिस किंवा लिव्हर सिरोसिस या आणि डेथ असे हे जे कॉम्प्लिकेशन आहेत. हे जे ट्रीटमेंट आहे, सर्वात पहिली ट्रीटमेंट आहे वेट लॉस करणं, दुसरी आहे एक्सरसाइज करणं, तिसरी ट्रीटमेंट आहे controlling diabetes, controlling hypertension, controlling cholesterol. चौथं जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही डोंट्स म्हणजे काय केलं नाही पाहिजे, अल्कोहोल कन्झम्पशन नाही केलं पाहिजे, ओव्हर फॅट न वापरलं नाही पाहिजे, सॅच्युरेटेड ट्रान्झिएंट फॅट आहे ज्याच्यामध्ये मिल्क आहे, बटर आहे, चीज आहे किंवा पॅक्ड स्नॅक्स आहेत ज्याच्यामध्ये सोडियम जास्त आहेत, असे घटक खाणं टाळलं पाहिजे. त्याच्यासोबत व्हिटॅमिन सी असेल किंवा पॉलिइथिलिन ग्लायकॉल असेल हे या फॅटी लिव्हरमध्ये काही जण वापरतात. तसंच लिव्हर ट्रान्सप्लांट असेल यासारख्या सर्जरीज याच्यामध्ये केल्या जातात. लिव्हरमध्ये फॅट अक्युमुलेशन होऊ नये म्हणून डाएट कुठला असावा आणि त्याचे आयुर्वेदिक काय उपचार आहेत का याविषयी मी अजून एक व्हिडिओ नक्की लवकर बनवीन. हे पार्ट 1 झालं, पार्ट 2 मध्ये याच्याविषयी व्यवस्थित विचार करीन. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. या व्हिडिओविषयी तुम्हाला काही शंका असतील तर या कमेंट बॉक्समध्ये करा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करीन किंवा त्याच्याविषयी शंका निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करीन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार. धन्यवाद.